नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the siren ह्या कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, त्याची सावली आणि प्रकाश बाजू आणि त्याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय संदेश देते. तर चला बघूया. The siren हे कार्ड मोहक आकर्षण, भुरळ घालणारी ऊर्जा आणि गूढता दर्शवते. हे कार्ड अशा गोष्टींकडे इशारा करते ज्या वरवर सुंदर आणि आकर्षक वाटतात, पण त्यामागे एक गूढ किंवा धोकादायक पैलू असू शकतो. हे आत्मफसवणूक, भ्रम आणि अवचेतन मनातील खोल इच्छा यांचे प्रतीक आहे. तर आता आपण बघणार आहोत कार्डाची प्रतिमा आणि त्यातील चिन्हांचा अर्थ. यामध्ये आपण बघू शकतो माशाचा शेपटा दिसतो आहे, मरमेड टेल. ही प्रतिमा सायरनची आहे जी लोकांना मोहात टाकते. ती सौंदर्य आणि फसवणुकीचा संगम दर्शवते. माणिक या खड्यासारखा दिसतो आहे, तर हा गूढता, भ्रम आणि अवचेतन इच्छा दर्शवणारा आहे. हा चेतावणी देणारा संकेत देखील आहे जो भावनिक उलथापालथ आणि फसवे आकर्षण दर्शवतो. गडद जांभळा आणि गुलाबी रंग भावनांची तीव्रता आणि गोंधळ दर्शवतो. ही ऊर्जा आकर्षक आणि धोकादायक दोन्हीही असू शकते. तर आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि हे कार्ड सरळ निघते, त्याला अपराईट म्हणतात, तर त्याचा काय अर्थ होतो? तर जेव्हा प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट अंतर्ज्ञान आणि अवचेतन मनाशी जोडणे, कनेक्शन दर्शवते, आकर्षण आणि आत्मविश्वासाची वाढ दर्शवते, कल्पनाशक्ती आणि सृजनशील ऊर्जेचा वापर दर्शवते, गूढ आणि आध्यात्मिक क्षेत्राशी संपर्क दर्शवते. तर आता आपण बघणार आहोत सावली बाजू, म्हणजे हे कार्ड जेव्हा रिव्हर्स येते, उलटे येते, त्याचा काय अर्थ होतो? तर हे दर्शवते की मोहात अडकून भ्रमात राहणे, काहीतरी आकर्षक वाटले तर त्यामागे धोका असणे, अवास्तव अपेक्षा किंवा स्वतःचीच फसवणूक करणे, चुकीच्या मार्गाने जाण्याचा धोका हे कार्ड दर्शवते जेव्हा हे उलटं येते. तर या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. जर तुम्ही सध्या अशा परिस्थितीत असाल जिथे काहीतरी खूप आकर्षक वाटत आहे, तर हे कार्ड तुम्हाला विचारपूर्वक पुढे जाण्यास सांगते. हे देखील सुचवते की तुम्ही तुमच्या अवचेतन मनाकडून, अचेतन मनाकडून मिळणाऱ्या संकेतांकडे लक्ष द्या. हे कार्ड कल्पनेच्या आणि वास्तवाच्या सीमेरेषेवर वावरणाऱ्या परिस्थितींचे सूचक आहे. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? The siren card तुम्हाला सांगते की सौंदर्य, मोह आणि आकर्षण यामागील खरे सत्य जाणून घ्या. तुमच्या अंतरात्म्याने तुम्हाला चेतावणी दिली असेल तर ती दुर्लक्षित करू नका. बाह्य चमकधमकीपेक्षा वास्तविकता आणि प्रामाणिकता शोधा. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि भ्रमाच्या जाळ्यात अडकू नका.
तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलेच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.